पंचायती राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर जिल्हा यांच्या वतीने प अ जाधव ग्राउंड, धामणकर नाका, भिवंडी येथे भव्य दिव्य असे हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अडीच हजाराहून अधिक महिला यावेळी उपस्थित होत्या. आलेल्या महिलांना वाण म्हणून साडी देण्यात आली. याशिवाय लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना आकर्षक बक्षीसही देण्यात आले. पहिले पारितोषिक scooty, fridge, washing machine, cooler, L E D T V आणि असे अनेक आकर्षक पारितोषिक महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आले. यावेळी कपिल पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष सुमितदादा पाटील यांच्या विशेष उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महिला हा समाजाचा कणा असून त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. महिलांसाठी असे कार्यक्रम आयोजित करून त्यांना आनंद देण्याचा आणि त्यांचा सन्मान करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे यावेळी ते म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य दिव्य कार्यक्रमाप्रसंगी त्यांचा सन्मान करून वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी मित्र परिवार, नातेवाईक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, उद्योजक व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो, कारण माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण आमच्या भगिनींच्या जीवनामध्ये एक आनंदाचा दिवस देण्याचा प्रयत्न या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेला आहे. म्हणून विशेषतः या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्राची भूमी ही जशी संतांची आहे तशी शूरांची पण आहे. आणि शूर म्हटले म्हणजे फक्त पुरुषच शूर असतात असं नाही, तर महाराष्ट्राच्या मातीला आमच्या माता भगिनींसारख्या असलेल्या भगिन्यां भगिनींचाही शूरांची परंपरा राखण्यामध्ये फार मोठा हात या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे, ज्यांनी देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच ज्यांचे सरकार संस्कार प्रेरणा देत असतात, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, आपल्या कल्याणच्या पहिल्या महिला डॉक्टर झालेल्या आनंदीबाई जोशी, लता मंगेशकर, आशा मंगेशकर, उषा मंगेशकर अशा अनेक विभूती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थाने देशाला दिशा देण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आहे.
The bureau report, Discovery T V News.